धाराशिव जिल्ह्यातील मेडसिंगा येथे श्री समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर वारकरी शिक्षण संस्था येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात अनेक मान्यवर नामांकित कीर्तनकार आपली सेवा सादर करत आहे. या सप्ताहामध्ये ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रभाकर दादा बोधले यांची सेवा झाली. यावेळी त्यांनी आपल्या सुश्राव्य वाणीने भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केलं.
या अभंगातून आपला अनुभव सांगतात. या अभंगात सांगतात असं नाही, तर जगद्गुरु तुकोबरायाचा संपूर्ण गाथाच अनुभवपूर्वक आहे. तुकोबरायाच्या गाथ्यामधला एकही अभंग असा नाही की कुठेतरी टेबल खुर्ची मांडून बसलेला आहे, कलाक मलाप टलाट असं जोडून केलेलं कवित्व नव्हे. प्रत्येक शब्द ना शब्द तुकोबरायाचे अनुभवपूर्वक आहे. महाराज म्हणतात, मी अनुभवाविना बोलतच नाही, जे अनुभवाला येते तेच मी जगाला सांगतो. अनुभव आले अंगा ते ते या जगात येत असे, ते कुठले जे अनुभवाला आलं तेच मी सांगतो, मी दुसरं कुठलंही सांगत नाही.
या जगात
जगद्गुरु तुकोबरायाच्या गाथ्याकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा जगद्गुरु तुकोबरायाच्या गाथ्यामधल्या तुकोबरायाची संपूर्ण चरित्रच आपल्या डोळ्यासमोर येतं. तीन अवस्थेमध्ये आपल्याला अभंग आढळून येतात. एक जगद्गुरु तुकोबरायाची पूर्व अवस्था म्हणजे संसारिक अवस्था. याच्यानंतर काही अभंग आहेत ते तुकोबरायाचे संसाराच्या नंतर साधक अवस्थेमध्ये आले, साधना करू लागले आणि साधक अवस्थेमधले काही अभंग आहेत. आणि काही अभंग आहेत सिद्ध अवस्थेला प्राप्त झाले, म्हणजे संतत्व प्राप्त झालं आणि संतत्व प्राप्त झाल्यानंतरचे काही अभंग आहेत. आजचा हा प्रस्तुत अभंग तुकोबरायाची सिद्ध अवस्थेमधला आहे, संतत्व प्राप्त झाल्यानंतर. काही अभंगात आहे तुकोबरायाने आपल्या प्रपंचाविषयी बोललेत खूप. त्या अभंग पाठ केले तर आपल्याला तुकोबरायाचं चरित्र संपूर्ण डोळ्यासमोर येतं. तुकोबरायाने अनेक प्रकारानं प्रपंच केला, चांगलाही केला, खडतरही झाला, चांगलाही केला आणि पुढे तर खडतरही झाला. नव्हे दिवाळा निघलं, संपूर्ण प्रपंचाचं वाटोळं झालं, तुकाराम महाराजांना पश्चाताप झाला.
पश्चाताप झाला, इतका पश्चाताप झाला की महाराज म्हणतात संसाराच्या तापे तापलो मी देवा आणि करीत या सेवा कुटुंबाची. पश्चाताप झाला, पश्चाताप झाला, नुसता पश्चाताप झाला नाही. जीवनामध्ये आपल्यालाही पश्चाताप होतो, पण आपला पश्चाताप हा टिकत नाही. का टिकत नाही? पश्चाताप आपल्याला होतो पण वीट येत नाही. आपल्याला प्रपंचामध्ये पश्चाताप होतो. म्हातारपणामध्ये जर मुलं वाकडं बोलायला लागली, सुना आपल्या मनाविरुद्ध वागायला लागल्या, पोरांना आपल्याला म्हाताऱ्याला पश्चाताप होतो. मग ते राग राग म्हणतो, मला आता इथं घरात राहायचं नाही. ह्यानंच केलं बरं का सगळे, हे ह्यानं घर बांधलं, ह्यानंच वाजवून आणली घरात, गपचूप बी आणली नाही, वाजवून आणली, हजारो लोकांना जेवण घालून आणली, आणि त्याला पुन्हा पश्चाताप झाला, बस आता मी या घरात राहत नाही, मी निघालो, तोंड काळं करतो, चाललो पंढरपूरला, पुन्हा इकडे येत नाही. ही त्याची भाषा आहे. आणि राग राग धोतर काकात अडकतो निघतो. कोणीतरी वाटेत मित्र भेटतो, तो म्हणजे कुठे निघाला, चाललो होता, तोंड काळं करून टाकतो, या गावाचं तोंड बघत नाही, घराचं तोंड बघत नाही, काय बघत नाही, निघालो. मग त्याला ते समजून सांगतात, नाही असं नसतं, असं करून कुठं जमत असतं का, आपलीच पोरं आपलीच सुना, काय आपण असं रागाला येऊन जमतं का, असं तसं ते समजावून सांगतं, तसं करून जमत नाही, चल. लगेच म्हणतो, हे बघ खरंच मी चाललो होतो, तू आडवा आला म्हणून, तू म्हणतो म्हणून येतो, नाही तर मी येणारच नव्हतो. हे काय पश्चाताप झाला हे गेलं नाही तिथंच माघारी घरला आलो. अरे माणसाला पश्चाताप होऊ नये, वीट यावं. महाराज म्हणतात मला नुसता पश्चाताप झाला नाही तर विटले हे चित्त प्रपंचापासून.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.